अय थांब ग, थांब.
काय कुठे जाऊ तुला काय करायचं?
कुठं चालली? तुला काय करायचं म्हणतो? नीट विचारते मी, कुठं चालली?
नाहीतर
नाहीतर काय? नाहीतर काहीच नाही. बरं ते कुठं का जाय ना, मला राशन कार्ड दे.
बाई राशन कार्ड काय लागत बाई या बाईला? बाई काय लागत बाई राशन कार्ड?
का लागत म्हणजे मला राशन आणायचंय.
बाई आता मस्त खाल्लं नाही एवढं वर्ष, आता काही मग हा मग असू दे ना, मग एवढं ना इथून मागं बरंच खाल्लं तुम्ही, आता आता आमचे.
खाल्लं ना म्हणजे त्याच्यात आमचे नाव आहेत. म्हणजे तू आमच्या नावाचं पण तूच खाणार आहे का?
हा मग काय करायचं?
तुमचं तुमचं तुम्ही आणा, आमचं आमचं मला राशन कार्ड दे, मला सांगत तुला मी.
तुमचं ना आमचं नाही, आता आमचंच आहे ते.
तुमचं ना आमचं म्हणजे मी मोठी घरातली.
हा मग काय करायचं?
काय करायचं म्हणजे तुला काय संबंध एवढं मला बोलायचा?
मग तो काय सांगत मला एवढं बोलायचं?
तुला शिस्ती सांगते, राशन कार्ड दे मला.
हे बाई मी नाही देत आता, मी माझंच चालली आता सगळं माझं.
दे कस काय देत नाही तू? राशन कार्ड दे मला. तू शिस्ती सांगते बरं का मी.
इडी बिडी झाली काय ग तू?
तू माय अक्कल काढते का आता? येडीबिडी म्हणते मला.
हा मग तसं पण माझ्या नवऱ्याचं नाव याच्यात, माझं पण नाव आहे.
हा हा काय माझ्या नवऱ्याचं नाव नाही का त्याच्यामध्ये? माझं पण आहे, माझ्या नवऱ्याचं पण नाव आहे त्याच्यात. नीट पाय डोळे वाचून.
मग असू दे की मग, तसं पण इथून मागं होतं ते तूच खाल्लं, आता ते एक महिना झाला मी आणलंय फक्त.
असू दे की मग. ही तू अशी काय बोलते? तूच खाल्लं तूच खाल्लं, नवऱ्याने खाल्लं नाही का आमच्यात राहून? या इथून इथून पहिले दोन वर्ष तर मी सांभाळतो नवऱ्याला.
हा मग खाऊ दे ना मग. हा ना मग तेव्हा ते ते होता, आता तो माझा नवरा आहे, कळलं?
हा तुझा नवरा तुलाच राहू दे बाई, मला काही गरज नाहीये, मला पण आहे नवरा. तू राशन कार्ड दे मला, बाकीचं मला माहित.
गरज आहे काय सारखं सारखं राशन कार्ड राशन काय सोन आहे त्याच्यात? आणि लय बोलती ना तू, तुझ्या नवऱ्याचं नाव आहे, तुझं नाव आहे, मग एक काम करते कपडावली आणि फिर इकडं तिकडं, मला नको सांगू, कळलं?
हा ना बरं, मी कपाळावर लावून फिरन, तू राशन कार्ड दे.
हा नाही देणार तुला सांगितलं.
आमच्या दोघांचं नाव आहे ना बाजूला करून घेतो, तुझं तुलाच राहू दे, मी माझं नवीन राशन कार्ड बनवते. ते राशन कार्ड दे आता.
नाही नाही हे आमचं आहे, आता तू सेपरेट घे.
आणि मला एक सांगतोय, राशन कार्ड घेतलं कसं काय ग? माझ्या घरात ठेवलं होतं ना मी.
मग बरं ठेवलं होतं, तोच नवऱ्याने आणून दिलं, त्याला लय काळजी आहे बाई यांची.
हा कधी आणून दिलं?
कधी त्या नवऱ्यालाच विचार.
हा लय काळजी चोरटे, तू चोरला असेल घरातून.
बाया मला नाही बाई टाइम तर काय चोऱ्या बिऱ्या करायची, कळलं का? काही गरजही नाही, मानावर भरपूर देतोय मला, बस झालं तेवढंच, म्हणे तेवढंच.
देत असं ना बाई भरपूर, माझ्या नवराही मला देतो, ते नको सांगू मला तो नवऱ्याचं गुणगान.
हम्म. हा
मला मला राशन माझ्या घरात संपलंय राशन, मला राशन आणायचंय आता, उद्याचा दिवस आहे.
मग नवऱ्याला सांग ना, आता भरपूर नवरा देतो म्हणली ना तू, मग नवऱ्याला सांग, नवरा घेऊन येईन. काय गेले कुपन कुपन करी ती, कुपन नाव जगती का तू?
हा खूप नवरा जगते मी.
हा ना वाटतं ते बघूनच दिसतं.
हा लय नको बोला, तू तोंडच जोडीन
ए, काय सकाळ सकाळ किरकिर लावली र?
नाही तेवढंच राहील आता.
तुझं मी इथं.
बघा तुमची बायको कशी बोल राहील तुमच्या मला मध्ये तोंड जुडीन हे करीन.
काय झालं तोंड जोडायला?
काय झालं म्हणजे? हे बघा भाऊजी, आता इथून मग तुम्हीच घेत होते का नाही कुपनाचं? हा
मग आपण एकटंच खात होतो का?
मग काय झालं मग? आता मी आले दोन महिने मी नाही घेतलं तर लगेच जड झाले का? लगेच बोलायला लागलं मला.
मग तुम्हाला ते तिला ते राशन कार्ड द्यायला कोण सांगितलं तुम्हाला?
मी का
घरात ठेवलं होतं ना मी, तिथं म्हणते त्या नवऱ्याने आणून दिलं.
तुम्हीच नाही दिलं का? म्हणे माझ्या बायकोला का खो जाड झाली म्हणे, आता इथून पुढे तू राशन भर.
काय काय नको सांगू भाऊ, इकडे चलती.
बया कसं माणूस बोलतो, कालच तुम्ही दिलं नाही का माझ्या?
काल कवा दिलेलं? दोन महिने झालं तुझ्याकडे येतीन, कायला खोटं बोलती?
बया अहो किती खोटं बोलत तुम्ही. मागच्या वेळेस तुम्हीच आम्हाला राशन आणून दिले ना, आता तुम्हीच दिले.
दोन महिने झाले मी राशन भरलं नाही घरात. तू काय बाया बाया करीती?
मग मागच्या वेळेस तुम्हीच दिलं होतं.
हा
काय बाय बाय करते म्हणजे तुमच्या लक्षात राहतं का हो? काय खुशाल प्याता कधी पडतात कधी देता हे तर लक्षात राहतं का?
अरे तुला गेल्या महिन्यात तो भरलंय ना, तुला भेटला ना माल, ह्या महिन्यात बघू आम्हाला.
पण इथून मागं सगळे महिने तुम्हीच घेतले ना, किती सात आठ महिने.
अगं इथून मागचे झालं, तू आता नवीन नवीन आली तर तू डोक्याला बसायला लागली आपल्या.
अरे तेव्हा तुझा नवरा होता आमच्यात खायला.
मग
विचारता नवऱ्याला जाऊन.
अहो, मग असू दे ना, मग तो तुमचा भाऊ होता, आता तो माझा नवरा आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही.
कोण भाऊ ना
सारखे
असून तुझा घे चल इकडं.
नाही देणार तर तिकडे काय करायचं करा. आता कुपन तवाच भेटत जाऊ, सेपरेट होईन तवा, कळलं ना?
काय सेपरेट होईन तेव्हा.
ए, काय काय लावलंय?
मग तुमचं तुमचं कुपन सेपरेट काढून घ्या.
बघा ना आत्या किती बोलत तिला कुपन मागितलं तर.
बास कर इकडे, दे इकडे कुपन, बस झालं.
आता एक तर महिना घेतलं होतं.
हा बरं घेतलं होतं कुपन, हे माझं आहे. मी तोवर तुम्हाला कुपन देत नसते. तिकडं पोट भरा, हा नाही तर सवताली काढा.
हम्म, आम्हाला नका देऊ, फक्त यांनाच द्या तुम्ही.
काय गरज नाही, तिला बी नाही तुला बी नाही. तुम्ही अशी हुजत घालता म्हणलं काय गरज चालली कधी याला? हा बरं नाही भरलं मग इतके दिवस भरलं, खाल्लं पिल्लं, आता मी देत नसते.
आता दोन महिने झाले मी कुपन भरलं नाहीये.
तुम्हाला सवता लागत आहे ना, मला बाजूला टाकलं मला तशीच जख मारा. चालली जुन्या कुपना उड्या मारायला. दोघांनी पैसे भराय दहा दहा हजार रुपये इकडं वर्षाला. तिथं किराणा आणला ना, दोघांनी पैसे भरायचे. पोत पोत माल सुद्धा टाकायचं इथं नाहीच भेटणार. माझ्या शेरडा करडाला कोंबड्या जांबड्याला होईल ह्यो माल, हे तुम्हाला देत नसती. आमची काय सोयी? तुम्ही लागल्या उड्या माराय आमच्या जीवावर लगे काल एक दिवशी आले की ही म्हणती मी भरलं, ती म्हणती मी भरलं कुपन. तुम्ही लागल्या मध्येच डागात गोळ्या मारून खायला.
हो बस झालं. आणि इथून मागं मस्त खाल्लंय तुम्ही पण आणि यांनी पण.
यांनी पण म्हणजे हिला सांगून ठेवा बरं का आत्या नीट बोलायला.
मग कोण आहे?
अगं इथून मागं केलं आणि खाल्लं, तुम्ही काय आणून घातलं नाही. स्वतःच्या हिमतीव खाल्ले ना अजून खाते. पण आता तुम्ही तुमचे स्वतःच्या हिमतीव झक मारा आणि खा, आणि आम्हाला बी द्या.
मग आमचंच आहे, त्याच्यात आमचा हिस्सा आहे म्हणून आम्ही मागतोय, नाहीतर आम्हाला काही गरज नाही मागायची.
तुझाच नाही.
अजून पोत घेऊ घेऊ डबा आणते करते खाते. तुम्ही काय देता आणि घेता ग? चालल्या कुपना जुन्या कुपना उड्या मारायला.
मग काय लागत होतं तुम्हाला एवढं तड तड तरटी आहे ना, एवढं खणा खणा चालत ना, काम करता नाही येत का? का सगळं आयतं आणून द्यायचं आम्ही?
करते ना. आणि तुम्ही लेक सुना कशाला येते दोघ जण कशाला येते?
नाही नाही, मग आम्ही करतो, आमचं सगळं सोडून देतो, तुमच्या हातपाय दाबीत बसतो, तेवढंच राहिलंय आता.
अगं एवढं होईल का तुमची चनी? अगं काय ला लाखाचा एक उत्तर देते आणि नवरा बगलेला घेऊन चलते मोरण बोलते उचनाक करून.
नाही ना, मग सगळं सोडितो आणि तेवढं तुम्हाला पाहतो फक्त. मग मानावर मला मीच घेऊन चालेल ना.
जण वरून आभाळातून पाडा आणि खाली दरदरीला तो ज्याला आम्ही काय नाही करत त्याला.
हम्म, काय नाही करत, राहू द्या.
बरं तुम्ही दोघी भांडत बसा, मला कुपन द्या, मला तिकडं वेळ झाला मला जायला.
अ बाई, आता बाई आताच सांगते, मा कुपन मला देऊन टाका, हिला बिला काही नाही,
मग कुपन म्हणजे आता ते मग कुपन माझं आहे, मला द्या.
चला पोटा नव्वद निघा, इकीला नसती देत मी.
बोला ना तुम्ही काही.
इकडे नसते देत म्हणजे.
नाही नाही अजिबात नाही. त्याची काय ताकद आहे बोला? तो तो बैल केलाय माझ्या मोर घात नाही त्याचा बोलायचा.
बैल केलाय मी, काय नवऱ्याला बैल केलाय?
हा हं.
उलट शहाणे झाले ते माझ्यासोबत राहून.
हा मग हा बरं झालं मग करान खा.
हम्म
तुम्ही शनी झालात ना, करान खा. तुम्हाला कुठं म्हातारा म्हातारीची गरज राहिली?
हम्म, बस झालं आता, बस झालं. ते कुपन देणार का नाही सांगा, बाकी तर नाही देणार.
नाही भेटणार, नाही भेटणार.
नाही देणार म्हणजे मग आम्ही काय करायचं आत्या?
काय करा चुना घालून असं बोंबलं थिटा, मला काय करायचे?
नका देऊ, मी पण पाहते ना तो कुपन. हा ना, मी पण पाहते ना तो कुपनवाला कसं तुमच्याकडे कुपन देतोय.
हा हा
मी त्याला जाऊन सांगते ना, काही नाही ते आम्ही सगळे असलो ना तवाच दे.
मा माझा अंगठा बसतोय, तुम्ही काय करता तिथं?
पाहते मी कसं होतंय आणि कसं नाही
हा हा जा.
पण तुम्हाला काय करायचं ते कुपन?
बघतेच.
माझ्या कोंबड्या खात्यान शेरडा करडा खात्यान काय करायचे?
मग आम्ही काय खाऊ, आम्ही काय खाऊ?
मला काय करायचं? तुम्हाला हातपाय नाही तर काय? तुम्ही लय उतना करून बोलतात, मग करा खा.
बघा तुमचं तुम्ही.
जा, गेली तर गेली निघून. बघ तुझी बायको तू. मी नसते तुम्हाला मोजी. बसा.